करता आणि आता आपल्याला जो विजय दिलाय तो यांनी जी मोगलाई लावली होती त्या मोगलाईला कंटाळून समाजानं आपल्याला विजय दिलेला आहे. आणि म्हणून छत्रपतींचा संदेश जोपर्यंत आपण आपल्या कृतीमध्ये आणणार नाही तोपर्यंत लोकांचा विश्वास आपण प्राप्त करू शकणार नाही. आज खऱ्या अर्थानं बघा, संघर्ष यात्रा निघाली. खरं म्हणजे मी तर असं त्या दिवशी देखील म्हणालो की केवळ नाव दिल्याने यात्रा संघर्षाची होत नाही, मनातनं संघर्ष करावा लागतो. संघर्ष यात्रा काढली होती आमच्या गोपीनाथराव मुंडेंनी, खऱ्या अर्थानं सत्तेशी संघर्ष करत त्या काळामध्ये परिवर्तन करून दाखवलं होतं. ज्यांना जनतेशी काही घेणं देणं नाही आहे. या संघर्ष यात्रेचा मला एकच आनंद आहे, किमान 18 वर्षानंतर देख तरी या लोकांना जमिनीवर यावं लागलं, एवढाच मला या संघर्ष यात्रेचा आनंद आहे. 18 वर्ष ज्यांनी केवळ VIP कल्चरमध्ये काम केलं आणि समाजामध्ये कधीच गेले नाही, आज या संघर्ष यात्रेच्या निमित्ताने का होईना 17-18 वर्षानंतर यांना समाजामध्ये जाण्याची उपरती झाली, याबद्दल मी आनंद व्यक्त करतो. पण या संघर्ष यात्रेला कुठेही समर्थन मिळालं नाही. आपल्याला माहिती आहे, आपण सगळ्यांनी बघितलं, त्या ठिकाणी त्यांच्या ज्या सभा झाल्या, अनेक मला नेते जे संघर्ष यात्रेत सामील होते अधूनमधून माझ्याकडे यायचे, अधूनमधून कुठेतरी भेटायचे, ते सगळे असं म्हणायचे की फार कठीण आहे हो, लोकच जमा होत नाही, कार्यकर्त्यांच्या भरोश्यावर यात्रा चाललेली आहे, कुठेही लोक आमच्याकडे या ठिकाणी यायला तयार नाही. लोकांच्या समस्या संपल्या का हो? शेतकऱ्यांच्या समस्या संपल्या का हो? शेतकऱ्यांच्या समस्या संपलेल्या नाहीत, लोकांच्या समस्या संपलेल्या नाहीत. पण संघर्ष यात्रेला त्या ठिकाणी का लोक रिस्पॉन्स देत नाही? कारण लोकांना माहिती आहे, शेतकऱ्यांना माहिती आहे, आमची जर आज अशी अवस्था असेल तर ती अवस्था करणारे हेच संघर्ष यात्रेतले नेते आहेत. यांच्या भ्रष्टाचारामुळे, अनाचारामुळे, दुराचारामुळे आज अशा प्रकारची अवस्था आहे. आज यांनीच खऱ्या अर्थानं आमच्या हिस्स्याचं सगळं खाऊन टाकलं, म्हणून आम्हाला या अवस्थेमध्ये जावं लागतंय. यांनी जर भ्रष्टाचार केला नसता, शेतीचं क्षेत्र असेल, सिंचनाचं क्षेत्र असेल, उद्योगाचं क्षेत्र असेल, प्रत्येक क्षेत्रामध्ये यांचे हात भ्रष्टाचारानं बरबटलेले आहेत. आणि म्हणून खऱ्या अर्थानं शेतकऱ्याची अवस्था जर वाईट असेल तर त्याला जे जबाबदार लोक आहेत ते संघर्ष यात्रा काढतायत. मला तर कधी कधी आश्चर्य वाटतं, माणसं इतकी निर्लज्जासारखी कशी बोलू शकतात. अरे 15-15 वर्ष तुम्ही या शेतकऱ्यांना अशा अवस्थेमध्ये टाकलं, त्यांच्या हिश्श्याचे पैसे खाऊन टाकले, त्यांच्या सिंचनामध्ये भ्रष्टाचार केला, त्यांना देणाऱ्या वस्तू या तुमच्या घरामध्ये नेल्या. अरे पंतप्रधानांचं पॅकेज आलं, ते तुमच्या आमदार खासदारांनी वाटून खाल्लं, आणि तरी देखील तुम्ही निर्लज्जासारखे त्या ठिकाणी जाऊन जनतेसमोर कसे बोलू शकता? खरं म्हणजे एवढे कोडगे नेते खरे कसे तयार होऊ शकतात याचं मला आश्चर्य वाटतं. आणि म्हणूनच समाजाला, जनतेला माहिती आहे, शेतकऱ्याला माहिती आहे की आमचे मारक कोण आहेत, आणि म्हणून त्यांच्या संघर्ष यात्रेला कोणीच जात नाही. पण बंधू भगिनींनो, जसं ते संघर्ष यात्रेला लोक जात नाही, लोकांची आपल्याकडनं अपेक्षा आहे.
लोकांची अपेक्षा काय आहे? आपल्याकडनं संवादाची अपेक्षा आहे. शेतकऱ्याला असं वाटतं हे तर नालायक आहेत, यांच्या संघर्ष यात्रेला जायचं नाही, पण तो वाट पाहतोय की भारतीय जनता पक्षाचं सरकार आणि भारतीय जनता पक्षाचे नेते हे आमच्याशी संवाद साधतायत का? त्याला संवादाची भूक आहे. त्यालाही हे माहिती आहे की ज्या प्रकारच्या नीती, ज्या प्रकारच्या पॉलिसीज जुन्या सरकारनं केल्या त्यामुळे ही आमची अवस्था झाली. पण त्याला असं वाटतंय की कोणीतरी आम्हाला समजून घेतलं पाहिजे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं आपण पंडित दीनदयाल उपाध्यायजींची जन्मशताब्दी साजरी करत असताना या ठिकाणी सांगितलं, मोठ्या प्रमाणात आपण कम्युनिकेशन करणार आहोत. गावोगावी प्रत्येक बूथमध्ये जाणार आहोत, प्रत्येक बूथमध्ये आपण त्या ठिकाणी भेटणार आहोत. माझी विनंती आहे की यातलं एक टार्गेट आपलं हे असलं पाहिजे की या कार्यक्रमाच्या निमित्ताने 5 लाख कार्यकर्ते 50 लाख घरांमध्ये गेले पाहिजे, 2 कोटी लोकांशी संपर्क केला पाहिजे. पण हे करत असताना किमान 25 लाख शेतकऱ्यांशी आपण संवाद केला पाहिजे. त्यांची संघर्ष यात्रा असेल तर आमची संवाद यात्रा असेल. आमची संवाद यात्रा एसी बसमधनं त्या ठिकाणी जाणार नाही. माझी विनंती आहे, आपला आमदार असो, खासदार असो, प्रत्येकाने शिवारावर गेलं पाहिजे, शिवारावर बैठक घेतली पाहिजे, शिवारावर संवाद साधला पाहिजे. मोठ्या मोठ्या सभा घेण्याची आवश्यकता नाही आहे. गावात गेल्यानंतर त्या ठिकाणी संवाद केला पाहिजे, शेतीवर गेलं पाहिजे, त्या ठिकाणी लोकांना बोलवलं पाहिजे, त्यांच्याशी चर्चा केली पाहिजे, आम्ही काय करतोय हे सांगितलं पाहिजे, तुम्हाला काय हवं आहे ते विचारलं पाहिजे. खऱ्या अर्थानं आपण इतक्या गोष्टी शेतकऱ्यांकरता करतो आहोत, त्या त्यांच्यापर्यंत जर पोचवल्या तर शेतीच्या क्षेत्रात मोठं परिवर्तन होईल आणि शेतकरी नैराश्यातनं दूर होईल. मगाशी सांगितलं.